जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा जी काही याचिका आहे 17 संवर्ग संदर्भात, तर त्याच्यामध्ये जी महत्त्वाची सेकंड लास्ट जी सुनावणी होती 23/4/2024ला या ठिकाणी बघा सुनावणी संदर्भात डेट ही देण्यात आली होती. पण त्या तारखेला जी महत्त्वाची एक याचिका होती 901 क्रमांकाची, तर 901 क्रमांकाची याचिका त्या ठिकाणी बघा पूर्ण दिवसभर त्या ठिकाणी सध्या सुरू असल्यामुळे, कारण ती याचिका सुनावणी जी होत होती तर ती याचिका बघा संवैधानिक जे बेंच होतं महत्त्वाचे जे काही 3 जजेस संदर्भात, तर ते कॉन्स्टिट्यूशन बेंचवर आधारित ते सुनावणी सध्या होत असल्यामुळे आपली जी सुनावणी होती तर त्या क्षणी बघा होऊ शकली नाही. जो काही टाईमचा जो कालावधी होता तर त्या टाईमच्या कालावधीमध्ये सध्या आपली सुनावणी पेसा याचिकेसंदर्भात सुनावणी ह्या ठिकाणी आली नव्हती. त्या कारणाने सध्या 901 क्रमांकाची सध्या जी काही केस होती तर तिची पूर्ण दिवसभर 23 तारखेला 23/4/2024ला सध्या सुनावणी ही झालेली होती. त्यानंतर बघा जी पेसा याचिका 17 संवर्ग संदर्भात पुढील जी काही हेअरिंग संदर्भात जी डेट देण्यात आली आहे तर ती आपल्याला माहिती आहे की 7/5/2024ची सध्या डेट ही देण्यात आलेली आहे. म्हणजे आज आहे 6 तारीख, म्हणजे उद्याची जी काही हेअरिंग असणार आहे पेसा संदर्भात, तर त्या पेसा संदर्भात बघा पुढील जी काही डेट असेल तर ती नेमकी तीच आहे किंवा बदलण्यात आली आहे, तर ते देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल्सही बघणार आहोत. तर त्याच्या अगोदर बघा हा जो आहे पेसा याचिकेसंदर्भात जो लास्ट रिपोर्ट जो होता तर हा लास्ट रिपोर्ट जवळपास 8 एप्रिल 2024चा या ठिकाणी बघा रिपोर्ट हा सध्या आपल्यापर्यंत ह्या ठिकाणी मिळालेला आहे. तर ह्या रिपोर्टमध्ये नेमकं काय म्हटलं आहे तर ह्याच्यामध्ये तुम्हाला बघू शकतात की जी काही 9/4/2024ला हेअरिंग होती कोर्ट नंबर 1मध्ये पेसा याचिकेसंदर्भात, तर त्याच्यामध्ये हा रिपोर्ट सध्या सादर करण्यात आला होता. आणि ह्या रिपोर्टमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकतात पिटिशनर आणि ह्या ठिकाणी रिस्पॉन्डंट सध्या दिसत आहेत. मग ह्याच्यामध्ये महत्त्वाचं आपण बघूया तर हा ऑफिस रिपोर्टमध्ये काय म्हणण्यात आलं होतं की जे काही एजींनी केलेले जे स्टेटमेंट आहे ह्याच्या पुढील, तर ते ह्या ठिकाणी जे स्टेटमेंट होतं तर तो पुढील हेअरिंगपर्यंत ह्या ठिकाणी बघा जसंच्या तसं ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कोणतंही चेंजेस सध्या करण्यात आलेलं नाही. म्हणजे एजींनी जे केलेलं स्टेटमेंट आहे ते पुढील तारखेपर्यंत किंवा पुढील जी हेअरिंग असेल तर त्या हेअरिंगपर्यंत सुनावणी संदर्भात बघा जसं तसं या ठिकाणी ठेवण्यात आलेलं होतं. त्यानंतर जवळपास या ठिकाणी एक जे काही महत्त्वाचं इंटरव्हेशन आहे तर ते इंटरव्हेशन ह्या ठिकाणी बघा सध्या अप्लिकेशन केलेलं ह्या ठिकाणी दिसत होतं ह्या रिपोर्टमध्ये. त्यानंतर एक काउंटर ॲफिडेविट देखील या ठिकाणी सादर करण्यात आलं होतं. तर ह्या ठिकाणी बघा त्या संदर्भात रिपोर्टिंग सध्या करण्यात आलेली होतं. तर ह्याच्यामध्ये फक्त जे काही कामकाज जे जे झालेलं आहे तर त्या संदर्भात सध्या हा रिपोर्ट होता आणि ह्या रिपोर्टच्या आधारावर पुढील जी काही सुनावणी होती तर त्या सुनावणी बघा होऊ शकली नाही. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की जी पुढची डेट आहे ती आत्ताची लेटेस्ट म्हणजे 7/5/2024ची डेट सध्या देण्यात आली. आता ही डेट नेमकी उद्याची जी आहे तर ही नेमकी तीच आहे का किंवा बदलली आहे, तर कारण आपल्याला माहिती आहे की पेसा याचिकेच्या जे काही डेट आहे तर त्या वेळोवेळी पुढे बघा ढकलण्यात आलेल्या आपल्याला दिसून येत आहे. तर आपण ऑनलाईन बघूया तर नेमका जी डेट आहे उद्या हेरिंग नेमकी पेसा भरतीची होणार का, तर ते एक आपण ह्या ठिकाणी ऑनलाईन सध्या बघून घेऊया, जेणेकरून आपल्याला थोडंसं या ठिकाणी बघा कल्पना येऊन जाईल की उद्याची काही हेरिंग असेल तर ती नेमकी बघा कशा पद्धतीने किंवा होणार आहे किंवा नाही. तर ह्या ठिकाणी आपण सध्या जी सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाची महत्त्वाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यावर सध्या बघा आपण आलेलो आहे. तर ह्याच्यामध्ये एकंदरीत पेसा जी काही स्टेटस आहे पेसा याचिका संदर्भात तर तो आपण ह्या ठिकाणी ऑनलाईन एकदा बघून घेऊया, जेणेकरून आपल्याला थोडंसं कल्पना येऊन जाईल की नेमकं सध्या उद्याची हेरिंग सध्या होणार आहे किंवा नाही किंवा काय, तर त्या संदर्भात एक ह्या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन दाखवतो. तर डायरी जो नंबर आहे PESA Case संदर्भात तर तो डायरी नंबर आपण टाकून घेऊया, जेणेकरून ह्या ठिकाणी एकदा लॉग इन करून होऊन झाल्यानंतर आपल्याला जी काही PESA Case संदर्भात बघा महत्त्वाचं या ठिकाणी डिटेल्स ही ओपन झालेली आपल्याला दिसेल. तर केस जी होती आपल्याला माहिती आहे 2023ची केस होती, तर ह्याच्यामध्ये आपण जो काही कॅप्चर असेल तो ह्याच्यात टाकून देऊया, जेणेकरून तुम्हाला पुढील डिटेल्स पुढे दाखवतो मी. या ठिकाणी बघा लाईव्ह आपण ओपन करतोय, तर ह्या ठिकाणी जी काही पेसा याचिका आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पेसा याचिका जवळपास 3/10/2023ला या ठिकाणी रजिस्टर झाली होती. म्हणजे आताचे काही महिने सध्या आता हा पाचवा मंथ सध्या चालू आहे, म्हणजे हे पाचवा मंथ आणि हे जे वरचे 3 मंथ जवळपास 7 ते 8 महिन्याचा सध्या कालावधी पेसा जी काही केस आहे तर त्याला आपल्याला झालेला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि जो काही पेसा केसचा जो स्टेटस या ठिकाणी दिसत आहे बघा पेंडिंगमध्ये आपल्याला दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये जी डेट देण्यात आली आहे तर ती डेट बघूया, तर या ठिकाणी व्ह्यू बघूया. तर ह्याच्यात बघा जी PESA Case संदर्भात महत्त्वाची केस डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर आपल्याला माहिती आहे की 3/10/2023ला सध्या रजिस्टर्ड झाली होती आणि जी उद्याची जे काही कम्प्युटर जनरेट जी डेट आहे तर ती ह्या ठिकाणी बघा 7/5/2024 सध्या देण्यात आलेली आहे. म्हणजे उद्याची जी काही हेरिंग असणार आहे तर ती हेरिंग बघा ह्या ठिकाणी बघा होणार आहे असं या ठिकाणी ह्याच्यावरनं लक्षात येतं. आता जे काही कॉन्स्टिट्यूशन जी बेंच आहे तर त्या बेंचसमोर जी एखादी याचिका सध्या समोर बघा जर आली तर ह्याच्यामध्ये बघा कदाचित ती सध्या जी याचिका असेल तर त्याची सुनावणी होऊ शकते, किंवा मग आपली जी काही पेसा याचिका आहे ही जर सध्या समोर आली तर ही ह्याची सुनावणी त्या ठिकाणी होऊ शकते. आता जे काही घडेल ते उद्याच्या दिवसाला आपल्याला माहिती पडेल. तर उद्या आपण लाईव्ह देखील बघणार आहोत नेमकं कोणत्या सध्या केसची सुनावणी सध्या सुरू आहे. कारण जर समजा कॉन्स्टिट्यूशन बेंच जर राहिलं तर त्यांच्यासमोर बऱ्याचशा ज्या मोठ्या मोठ्या केस असतात तर त्या समोर ह्या असतात. आता हेरिंग डेट जी आहे ती 7/5/2024 तर या ठिकाणी बघा दाखवलेली आहे. आता उद्याची जी काही हेरिंग असणार आहे तर ती हेरिंग नेमकी कोणत्या टायमाला होणार आहे आणि त्याच्या अगोदर किंवा त्याच्या पुढे कोणती जी जी महत्त्वाची जी दुसरी केस असेल तर त्या संदर्भात देखील आपण एक व्यवस्थित त्या ठिकाणी बघा माहिती बघणार आहोत. तरी देखील ही एक महत्त्वाची आता एकच दिवस या ठिकाणी बघा उद्याचा दिवस आहे. उद्याच्या दिवसाला जर हेअरिंग या ठिकाणी जर झाली तर या ठिकाणी शिक्षक भरती किंवा तलाठी भरती, वनरक्षक भरती जेवढ्या पण 17 संवर्गाच्या पेसा भरत्या सध्या अडकलेल्या आहे तर त्याच्यावरती काहीतरी ह्या ठिकाणी बघा मध्यस्थी मार्ग किंवा काही एफिडेविट जर सादर केलं तर त्या संदर्भात बघा पुढे भरती संदर्भात काही प्रोसेस होताना आपल्याला दिसू शकते. पण शेवटी जो काही सर्वस्वी जो निर्णय असणार आहे तो मान्य सुप्रीम कोर्टाचा बघा असणार आहे. कारण बऱ्याच ज्या काही भरत्या आहे तर ह्या भरत्या पेसा ज्या क्षेत्रामधल्या भरत्या ह्या याचिकेमुळे प्रलंबित आपल्याला दिसून येत आहेत आणि ह्या भरत्या होणे गरजेचं आहे. कारण आदिवासी भागामधील जे काही विद्यार्थी आहे शिक्षक भरती संदर्भात, कारण ते विद्यार्थ्यांचं बघा शैक्षणिक जे नुकसान होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण आदिवासी भागामध्ये शिक्षकांचे सध्या कमतरता आपल्याला दिसून येत आहे. म्हणून ही जी PESA शिक्षक भरती असेल किंवा तलाठी भरती असेल किंवा इतर ज्या भरती आहे 17 संवर्गाच्या तर ते होणे गरजेचं आहे. तर एकंदरीत उद्याचं जी डेट देण्यात आली आहे हेअरिंग संदर्भात तर उद्या नेमकं काय घडतं तर त्या संदर्भात देखील तुम्हाला वेळोवेळी अपडेट आपल्या ह्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळत जाईल. तर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या महत्त्वाच्या जे काही अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोचत जाईल. तर उद्या देखील आपण अपडेट घेऊया नेमकं पेसा भरतीमध्ये नेमकं काय झालं किंवा पेसा जी काही याचिकामध्ये ह्या ठिकाणी बघा काय झालं तर ती देखील हेअरिंग संदर्भात तुम्हाला वेळोवेळी अपडेट आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. लिंक जी आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर अशी एक महत्त्वाची अपडेट होती. वेळोवेळी तुम्हाला संध्याकाळी देखील तुम्हाला जी डेट जर बदलली तर त्या संदर्भात बघा कळवलं जाईल. तरी देखील उद्या तर ह्या ठिकाणी बघा डेट सध्या बदलली नाही, उद्या हेअरिंग हे असणार आहे. तर आशा करूया कोणी तुम्ही देवाला प्रार्थना करू शकतात तर उद्या तरी पेसा जी याचिका आहे तर त्या संदर्भात बघा हेअरिंग हो आणि जी काही लिस्टिंग डेट आहेत, लिस्टिंग जी केस आहे तर ती बोर्डावर येऊ आणि सुनावणी बघा सुरुवात हो, एक अशीच आपण ह्या ठिकाणी प्रार्थना करू शकतो. कारण.